नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटासाठी भाजपकडून धोक्याची घंटा. अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट येणार अडचणीत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटासाठी शरद पवारांचाही इशारा. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 2 दिवसापूर्वी भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी RSS बाबत केलेल्या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर JP Nadda यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले की सुरुवातीला आम्ही अक्षम होतो, म्हणजे थोडे कमी होतो, तेव्हा आम्हाला RSSची गरज पडत होती, परंतु आम्ही आता खूप पुढे गेलो आहोत आणि आम्ही सक्षमही झालो आहोत. त्यामुळे आताच्या घडीला BJP ही स्वतःच्या बळावरती लढत आहे. आणि याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. संघ या विचारांनी मजबूत असणाऱ्या संस्थेबाबत भाजपचे अध्यक्ष आता त्यांची गरज संपली असेल असं म्हणत असतील तर भविष्यात एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटासाठी धोक्याची घंटा आहे, असा इशारा शरद पवारांनी दिला आहे. भाजपला त्यांची गरज संपेल त्या दिवशी त्या संघाबाबत जी भूमिका घेतली तीच या दोन गटाबाबत घेतली जाईल असे शरद पवार यांनी सांगितले आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भाजपने जी भूमिका RSS बाबत घेतली तीच भूमिका एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाबाबत घेईल का? ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.